वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, मी आर्या भुतले, इयत्ता चौथी. माझा सर्वांना नमस्कार देऊन मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. स्वतंत्र दे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लोकमान्य टिळक, नेताजी, महात्मा गांधीजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर या सर्वांनी अहोरात्र प्रयत्न केले. इंग्रजांना आपल्या देशातून पळवून लावले. देश स्वतंत्र झाला. या सर्वांना कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. व मान्यवर पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी ध्रुवा भुतले, इयत्ता चौथी. माझा सर्वांना नमस्कार. माझ्या भाषणाचा विषय आहे स्वातंत्र्यवीर वीर सावरकर. त्यापूर्वी माझ्याकडून त्यापूर्वी माझ्याकडून सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे झाली. या यापूर्वी दीडशे वर्षे आपला देश इंग्रजांच्या ताब्यात होता. आपण पारतंत्र्यात होतो. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी प्रयत्न केले त्यातीलच एक म्हणजे त्यातीलच एक म्हणजे वि विनायक दामोदर सावरकर. त्यांना स्वातंत्र्यवीर म्हणतात. सावरकरांचा जन्म जन्म नाशिकमधील भगूर इथे अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी झाला. आपले संपूर्ण आयुष्य देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अर्पण केले. तरुण वयातच देशकार्याला सुरुवात केली. कष्टमय जीवन जगले. लोकांना एकत्र करून परदेशी जीव परदेशी मालावर बहिष्कार टाकला. पारतंत्र्याच्या बेड्या तोडण्यास खूप प्रयत्न केले खूप प्रयत्न केले. काळ्या तुरुंगवास, काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. नवभारत तोडण्यास त्यांनी मोठे कार्य केले. अशा या स्वातंत्र्यवीराला माझे कोटी कोटी प्रणाम देऊन मी माझे भाषण संपवते. पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी विहान भुतले, इयत्ता चौथी. माझा सर्वांना नमस्कार. आज स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. दीडशे वर्ष इंग्रजांचे राज्य आपल्या देशावर होते. इंग्रजांनी आपल्या लोकांना गुलाम बनवून ठेवले होते. अनेक प्रकारचे अत्याचार, अन्याय आपल्या लोकांना सहन करावे लागले. वेळप्रसंगी प्राणांची आहुती द्यावी लागली. अशा या इंग्रजांना सो की पळो करून सोडण्याचे काम अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी केले, म्हणून आपण आज हे स्वातंत्र्य उपभोगत आहे. त्या सर्वांचा मी खूप ऋणी आहे. त्या सर्वांना मी माझा मानाचा मुजरा करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन वर्गा आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी श्रावण चौगुले इयत्ता चौथीत शिकत आहे. माझा सर्वांना नमस्कार. माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक जणांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले आणि इंग्रजांना आपल्या देशातून पळवून लावले. देश स्वतंत्र झाला. आपला देश विविधतेने नटलेला आहे, तरीही देशात एकता टिकून आहे. अशीच ही एकता टिकून राहिली पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी सोनाली भुतल इयत्ता तिसरी. माझा सर्वांना नमस्कार. माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणास सुरुवात करते. ते देशासाठी लढले, ते अमृतात्मे झाले, सोडले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योतिसम जीवन जगले, ते देशासाठी लढले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, प्रश्नाची आहुती दिली, तुरुंगवास भोगला, माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी अमृता कदम इयत्ता तिसरीमध्ये. माझा सर्वांना नमस्कार. मी मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. वरी केशरीमध्ये पांढरा, खाली हिरवा रंग, अशोक चक्रासोबत दोन्ही असा हा आपला तिरंगा तिरंगा झेंडा. हा झेंडा आम्हाला खूप आवडतो. आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी वेदिका भुतल इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन सगळीकडे आनंदाने साजरा केला जात आहे. हा दिवस आम्हाला खूप आवडतो. या दिवशी आम्ही शाळेत नटून टटून येतो.
गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या च्या बालमित्रांनो, मी आराध्या भुत्तल, इयत्ता दुसरीमध्ये शिकते. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. वरी केशरी, मधी पांढरा, खाली हिरवा रंग, अशोक चक्र शोभतो निळसर रंग, असा आपला तिरंगा झेंडा. हा झेंडा आम्हाला खूप आवडतो. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाला झेंडा वंदन करतात, हे आम्हाला खूप आवडते. या दिवशी आम्ही लवकर उठतो, नवी कपडे घालून नटून थटून शाळेत येतो. या दिवसाची आम्ही वाटच पाहत असतो. हे आम्ही हे दिवस आम्हाला खूप आवडतात. या दिवशी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम साजरे करतो. हे स्वातंत्र्य हा दिवस आम्हाला दाखवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.